नमस्कार, मी आहे जयश्री, तुमचं माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये स्वागत करते. तर आपण जाणार आहोत आता लग्नाला. तर तयारी मी केलेली आहे अशी छानशी आणि आम्ही एकदा जाऊन आलो होतो आणि काही पाहुणे आले होते आपल्या घरी आणि परत ज्ञानेश भूमी आणि भूमी तिथंच आहे आणि ज्ञानेश खूप झोपी आला होता आणि खूप चिडचिड रडत होता. तर म्हटलं चला आपण घरी जाऊन येऊ. तर मग आम्ही अर्ध्या तासासाठी घरी आलो होतो, आता परत चाललोय. आणि खूप जास्त म्हणजे एवढं पावसाचं वातावरण झालंय, खूप ढगाळ वातावरण झालंय. आणि आजची तारीख आहे 5 एप्रिल. 5 एप्रिलला एवढी भयानक बघू शकता कसं वातावरण आहे, सगळं ढगाळ वातावरण झालेलं आहे. चला उर्वी, उर्वी हाय कर, हाय.
हाय कर. मी पण हाय करतो.
उर्वीची मम्मा, ज्ञानेश
हाय.
हाय. चला भेटूया हॉलवरती जाऊन.
जातो.
तुम्ही बघू शकता किती वातावरण एकदम हे झालेलं आहे, आभाळ आलेलं आहे. आता बघू पाऊस येतो का काय. तर
बघतो आता. चला आई फोन इकडे करतात. चला आपण बघू.
काय म्हणतो बोल, काय म्हणतो बोल ना.
चला आपण बघतो पाऊस येतो का नाही येतो.
पावसाकडे बघ, पाऊस येतो का नाही येतो बघू म्हणतोय. झाली तुझी झोप? तू आज रडली नाही बाळा? गुड गर्ल आहे ना तू? गुड गर्ल आहे.
मी पण आहे गुड बॉय.
ज्ञानेश पण गुड बॉय, कारण ज्ञानेश पण झोपला आणि उठल्यावरती रडलं नाही दोघं पण. मग आता शांत खेळणार ना तिथं गेल्यावर?
हा.
रडणार नाही ना?
नाही अजून जागा जागा.
आहे ना उर्वी?
हो, मला स्कूलमध्ये न्यायचंय.
हा हा.
असा उलटा कर.
दिसतोय ना, दिसतोय ना, असं पण दिसतोय ना, बोल ना.
आम्हाला स्कूलमध्ये न्यायचंय.
असं ज्ञानेशला स्कूल मध्ये जायचंय.
स्कूलमध्ये न्यायचंय जागून.
डीजे चालू झालाय,
एक मॅमने सांगितलंय सगळ्यांनी
आलाय डीजे.
वरात चालू झाली आहे.
जागून आणायचं.
इकडे जा बसेन. आता आलोय आम्ही आणि गाडी लावतोय. इकडे घ्या गाडी, इकडच्या बाजूला.
आलाय.
हा, सांग सांग.
इथं पाऊस आलाय.
हा.
इथं
हॅलो गाईस, गाईस ए.
Hello guys.
चल. भूमी, बेल्ट कुठे आहे तुझा?
तिकडून जा, पुढ्या भेटतात.
कोण कोण आहे ओळखीचं?
पाणीवाला मी काही.
काय खातोय ज्ञानेश? मला दे ना. काय?
पाणी.
पाणी घेते आई.
पाणी घेताय का?
तर तुम्हाला मी निघताना आधीच सांगितलं होतं की खूप आभाळ आलं होतं आणि बसता बसता आम्ही गप्पा मारत बसलो होतो आणि त्यानंतर 15-20 मिनिटातच एवढा जोरात पाऊस चालू झाला की अक्षरशः तो पाऊण तास तो पाऊस चालू राहिला. तर तिथं तर सगळं लग्नामध्ये आतमध्येच वराड बसलेलं होतं, पण थोडं छोट्या छोट्या बारीक अशा गारी पण दिसल्या सुरुवातीला. तर म्हटलं कॅप्चर करूया आपण, नाही तुम्हाला दाखवूया गारी, पण गारी काही आम्हाला भेटल्या नाही. तर सुरुवातीला मी बघितली होती एक दोन, त्याच्यानंतर मग काही दिसलंच नाही. आणि मग सगळे बसले होते आणि मग गप्पा गोष्टी चालू होत्या आणि गमतीसुद्धा चालू होत्या आणि सगळेजण लग्न सोडून त्या पावसाकडेच बघत होते, कारण उन्हाळ्याचा हा पहिला पाऊस पडला होता छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि वातावरण तुम्हाला सांगू एवढं गार झालं होतं आणि हवासुद्धा खूप जोरात होती. लग्न ठिकाणी आले पण भयंकर पाऊस चालू झालाय मागे. तुम्ही बघू शकता किती पाऊस आहे. आता पण लाईट गेली होती, आता परत आली.
वाढवला. भूमी कुठे आहे? भूमी कुठे आहे?
तुम्ही बघू शकता बाहेर किती पाऊस चालू आहे. सकाळी वैदिक पद्धतीने लग्न झालं होतं. त्यानंतर बघा आता हे welcome करत होते, तर आता फक्त मंगलाष्टक होणार होते. तर बघा नवरदेव नवरीचं welcome झालं होतं, खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं. मी तुम्हाला आधी दाखवलं की बलूनमध्ये मध्ये मध्ये लावलेले होते, तर ते एकदम फुटले, त्यामधून रेड कलरचे बलून बाहेर आलेत. असं काहीसं छानसं डेकोरेशन केलं होतं. आणि हे आहे rukhvad. तर रुखवतामध्ये बरंच काय काय छान छान ठेवलेलं होतं. तर तुमच्याकडे असं करतात का नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
बघा, हा छानसा rukhvad बनवलेला आहे, खूप मस्त मस्त बनवलेला आहे. ही डोली बघा किती सुंदर आहे.